आल्यानंतर जे सुख होतं ते त्रिभुवनामाझारी नाही. कारण का चंद्रभागेचे करिता एक स्नान, तुझे दोष पळतील रानो रान. मग तो अवघाची सुखरूप होशील, जन्मोजन्मीचे दुःख विसर.
किती दिवसाची वारी करता?
जन्मातलं हा.
किती दिवसाची वारी करता तुम्ही?
ही 4 वर्ष झाली चालू.
पायी वारी आहे.
पायवारी. म्हणजे खंड नाही. 4 वर्ष.
किती वर्षापासून?
आता ही 24, 25 चालू आहे. म्हणजे 21, म्हणजे 20 पासून चालू आहे.
20 पासून. अजून काय माहिती सांगाल पंढरपूरबद्दल?
पंढरपुरामध्ये पंढरपूर सारखं क्षेत्र त्रिभुवनात नाही. का त्रिभुवनात नाही? वैकुंठीची ऐकी नाही केवळ काही कार्य, स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्मा. का बर? तर इथं स्वतः भानुदास गीती गात आणि प्रसाद देतो पंढरी नाथ. स्वतः भगवंत इथं प्रसाद आपल्याला देतो आणि तो प्रसाद असा आहे की चवी चवी खाऊ का. आणि तो काला कुठे इथं जिथं मिळत नाही. तो काला फक्त चंद्रभागेच्या तीरावर, फक्त भूवैकुंठात म्हटलं तर चंद्रभागेच्या तीरावर. आणि तो काला म्हणजे की पवित्र सोज्वळ असं हे काला. आणि हा काला म्हणजे की हे आपलं 3.5 हाताचा देह, हा देह भरभटलेला जरी असला तरी पवित्र करतो. असा हा शुद्ध काला, सात्विक काला. कारण का व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखीना. आणि हे मुखामध्ये नाम आणि व्रत एकादशीचं त्याचं फळ म्हणून आपल्याला चंद्रभागेवरून मिळते.